बातमी बदलत्या महाराष्ट्राची बातमी राजकीय वर्तुळातली आठव बातमी आठवणीतली बातमी मंत्रालयातली बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची आपला महाराष्ट्र तेज महाराष्ट्र पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज आठपाडीत वकील संघटना मैदानात उतरली आहे मोठ्या आवाजाच्या डॉल्बीमुळे नागरिक त्रस्त झाले असून लोकांच्या जीविताला धोका निर्माण होत असल्याचा गंभीर ठराव वकील संघटनेने तहसीलदार आणि पोलिसांना सादर केला आहे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आटपाडी वकील संघटनेच्या दालनात ठराव क्रमांक सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस संमत करण्यात आला या ठरावामध्ये आटपाडी शहर व तालुक्यातील गावांमध्ये मोठ्या आवाजाच्या डॉल्बीमुळे नागरिकांना त्रास होत असून आरोग्यास व जीवितास गंभीर धोका निर्माण झाल्याचे नमूद करण्यात आले त्यामुळे आणि पोलीस निरीक्षक यांनी मोठ्या आवाजाच्या डॉल्बींना परवानगी देऊ नये तसेच कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करावी अशी वकील संघटनेने मागणी केली आहे आज आम्ही आमच्या वकील संघटनेमार्फत आटपाडी गावामध्ये जी काय डॉलबीचा आवाजानं कर्कश होऊन लोकांना त्रास होतोय नागरिकांना त्रास होतोय त्याबाबत आमच्या वकील संघटनेने ठराव करून हा ठराव आम्ही आटपाडी तहसीलदार आणि आपल्या विभागीय अधिकारी विटा यांना ठराव्याने ह्या डॉल्बीचा जो काय कर्कश आवाज आहे त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी आणि इतर पुढे जनजीवन शांततेत राहण्यासाठी आम्ही त्यांना ठराव देऊन मागणी केलेली आहे त्या संदर्भात तिने आम्हाला आश्वासित केलं आहे लवकरच आम्ही त्याच्यावरती कारवाई करू आणि तात्काळ त्यांना या ह्याच्या डॉल्बीपासून आपलं गाव आश्वासन आम्हाला आहे निवेदन देताना वकील संघटनेचे सचिव ऍडव्होकेट एस डी सातपुते माजी अध्यक्ष ऍडव्होकेट व्ही बी पाटील ॲडव्होकेट शहाजी कदम ॲडव्होकेट ठोंबरे ऍडव्होकेट खटके यासह अनेक वकील उपस्थित होते डॉल्बीचा त्रास हा केवळ मनोरंजनाचा विषय नाही तर आरोग्य आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आता प्रशासन यावर कोणती कारवाई करते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे